नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महात्मा फुले यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी एका माळी कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. महात्मा फुले यांचा विवाह सन 1840 मध्ये सावित्रीबाई यांच्याशी झाला. त्यांनी 3 ऑगस्ट 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा फुले यांनी निराधार, दलित, गोरगरीब यांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक समाज याची स्थापना केली. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, जातीवाद इत्यादी विरुद्ध आवाज उठवला. दुर्दैवाने 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करणाऱ्या या महान अशा समाजसुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.